अहो मनी नाही भाव माने देवा मला पाव,
शाबास.
मनी नाही भाव माने देवा मला पाव. अरे शान देवर भेटायचा नाही, अरे शान देवर भेटायचा नाही.
शाबास.
देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही. देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही. दगडाचा देव त्याला वडराचा भ्याव,
अरे मेंढी माऊले,
लाकडाचा देव त्याला अग्नीचा भ्याव.
शाबास डिंबाड्या.
अरे शान देवर भेटायचा नाही,
हो खरोखर मा.
अरे आशान देवर भेटायचा नाही. देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही. देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही. मातीचा देव त्याला पाण्याचा भ्याव,
शाबास.
नया दुधाचा देव त्याला बोक्याचा भ्याव.
शाबास रे.
अरे शान देवर भेटायचा नाही,
नाही नाही नाही.
अरे शान देवर भेटायचा नाही. देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही. देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही. सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भ्याव, लोखंडाचा देव त्याला लवाराचा भ्याव.
बघ.
अरे शान देवर भेटायचा नाही, अरे शान देवर पावायचा नाही. देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही.
देव काही बाजाराचा भाजीपाला नाही, देव काही बाजाराचा भाजीपाला नाही. त्या वेळेला राजेसाहेब महाराज धनीसाहेब सरकार फक्त नावारी माझ्या बाळाला तुमच्यात ठेवून घ्यावा, काय तर थोडी बहुत सुधारणा होईल म्हणून तुमच्या गोट्यामध्ये लागलोय चाकरीला ठेवायला.
सहस्रबाबा नितीने सहस्रमाया पार भवे चंदुलाल शेठजी विनवणी लागला उत्तर करायला.
धनाजीराव तू देव, तर त्या देवाचा अंदाज
बर कळाला नाही,
त्या चंदूलाल शेटजीला पण चंदूलाल शेटजीला पण
कळाला नाही, अजिबात नाही.
कळाला. शेटजी भला मोठा सावकर आणि त्यात बाळूच येणं गे बाळूच जाणं झाल्यानंतर तिथं भरा चंदूलाल शेटजीच्या वाड्याला फरक पडला, भरभराट झाली.
फरक पडला,
एक दोन तीन गाया आजारी होत्या, बाळू गेल्यानंतर गाया चांगल्या झाल्या.
चांगले झाला, बरोबर आहे.
घराचं धान्य हुमऱ्याला लागलं, राज हुमऱ्याला आलं चंदूलाल शेटजीचं. म्हणून मनात भाव पाहिजे तर देव मला पावणार.
पावणार
पावणार देव.
त्या मनात नसायचा भाव आणि देवा तू मला पाव त्याचा अधिकार अजिबात नाही.
बर
नंतर आपण पटण्यासारखं काहीतरी सुंदर असं पटण्यासारखं म्हणलं पाहिजे.
काय तर म्हणायचं आहे.
म्हणजे काय?